नमस्कार, Nitya Sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, सध्या पितृपक्ष चालू झाला आहे. पितरांची पूजा आणि तर्पण करण्यासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो, ज्यामध्ये श्राद्ध केल्यावर पूर्वज प्रसन्न होऊन त्यांच्या कुटुंबाला दीर्घायु, संपत्ती, शिक्षण, संतती, स्वर्ग, मोक्ष आणि इतर सर्व प्रकारचे ऐहिक आशीर्वाद देतात. श्राद्ध चंद्रिका ग्रंथानुसार श्राद्धापेक्षा दुसरे कोणतेही पुण्याचे कार्य नाही असे सांगितले आहे. त्यामुळे सुज्ञ व्यक्तीने आपल्या पितरांचे श्राद्ध केलेच पाहिजे. श्राद्धात किती ब्राह्मणांना भोजनाला बोलवावे याबद्दल शास्त्राने दिलेली माहिती आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊया. मित्रो, पितरांच्या श्राद्धाचा अधिकार प्रत्येकालाच नसतो. गरुड, कूर्म आणि मत्स्य यासारख्या पुराणानुसार वडिलांच्या श्राद्धाचा पहिला अधिकार हा त्याच्या मुलाला आहे. मुलगा नसेल तर पत्नी आणि पत्नीच्या अनुपस्थितीतही भावंडांनी श्राद्ध करावे. तेही नसेल तर सपिंडांना म्हणजेच एकाच कुळातील व्यक्तीला श्राद्ध करण्यास पात्र मानले जाते. मित्रो, जावई आणि सून देखील श्राद्ध करू शकतात, परंतु जर यापैकी कोणीही नसेल तर इतर कुठलेही नातेवाईक मृत व्यक्तीच्या पैशाने श्राद्ध करू शकतात. याशिवाय दत्तक पुत्र देखील श्राद्धास पात्र आहेत. मित्रो, श्राद्ध कर्मात भोजनासाठी किती ब्राह्मणांना बोलवावे? शास्त्रानुसार श्राद्धासाठी अधिक ब्राह्मणांना भोजनास बोलवू नये. यामागचे मुख्य कारण म्हणजे सध्या विभक्त कुटुंब पद्धत जास्त आहे, त्यामुळे मनुष्यबळ देखील कमी आहे. देवांच्या कार्यासाठी 2 ब्राह्मण आणि पितरांच्या कार्यासाठी 3 ब्राह्मण पुरेसे आहेत. अशा स्थितीत अधिक ब्राह्मणांना भोजनास बोलविल्यास त्यांचा आदर आतिथ्यकडे दुर्लक्ष होऊ शकते. 2च ब्राह्मणांना जेवू घालावे, जेणेकरून त्यांना तृप्त करता येईल आणि आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. तर मित्रो, ही होती श्राद्ध पक्ष करण्याचा अधिकार कोणाला असतो, कोणी कोणाचे श्राद्ध करावे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या Nitya Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.